आरव अग्नेयची वाट बघत त्याच्या स्पोर्ट्स कारमध्ये मस्त त्याचं म्युझिक एन्जॉय करत बसलाच होता की मार्को घाईतच त्याच्या जवळ आला आणि त्याने त्याच्या विंडोच्या ग्लासवर नॉक केलं. तशी आरवची तंद्री तुटली आणि त्याने मार्कोला पाहून कपाळावर आट्या आणतच काच खाली घेतली. हा माणूस नक्कीच भाईची चमचेगिरी करायला आला असणार हे त्याला चांगलंच माहीत होतं. आरव बाबा, बॉस तुमची त्यांच्या कारमध्ये वाट पाहतायत. मार्कोने प्रामाणिकपणे त्याला सांगून तो टाट झाला. पण त्याचं ऐकून इथे आरवच्या कपाळावरच्या आट्यांचं जाळं जास्त गडद झालं ना. अरे हो, मी विसरलो कसा. The great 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 Agneya Agnihotri त्यांच्या गाडीशिवाय कोणा दुसऱ्याच्या गाडीत बसत नाहीत ना, नाहीतर त्यांची हाईट नाही का कमी होणार? आरव वैतागतच कार बाहेर येत त्याच्या गाडीचा दरवाजा इतका काय जोरात आपटतो की इकडे मार्कोच्या भुवया वर झाल्या. बाकी कोणत्या बाबतीत शोभू न शोभू, पण रागाच्या बाबतीत अग्नेयचा भाऊ तो बरोबर शोभायचा. पण आरव बाबा, तुझा अग्नेयवरचा राग तुझ्या गाडीवर काढून उगाच स्वतःचं नुकसान करू नको. आठवतंय ना या गाडीसाठी अग्नेयच्या पायात किती लोळावं लागलं होतं तुला? त्याची झालेली चिडचिड बघून मार्को गालात हसला. जितका अग्नेय एक्सप्रेशन लेस होता तितकेच भरभरून एक्सप्रेशन या छोट्या नवाबाच्या चेहऱ्यावर उमटायचे. त्याला त्याच्या सगळ्या फीलिंग्स मनसोक्त होऊन मांडता यायच्या. आरव बाबा, दिस वे. आरव रागात एकट्यातच बडबडत दुसऱ्या बाजूला चाललेला बघून मार्कोने त्याला परत अडवलं. हो रे बाबा, नाही तर आता तूच उचलून नेतोस का बघ मला. आरवने त्याची चिडकी नजर मार्कोवर टाकताच तो बिचारा गपगुमान पुढे निघाला. म्हणजे विनाकारण या चिडक्या नवाबाचा राग त्याच्यावर निघायचा ना म्हणून. भाई, मी तुझी माझ्या गाडीत वाट पाहत होतो ना, मग तुला यायला काय प्रॉब्लेम होता? माझी गाडी ही तूच घेऊन दिली आहेस, मग ती सेकंड हँड घेतलीस का तू, जे तिच्याकडे ढुंकूनही पाहत नाहीस? कारमध्ये अग्नेयच्या बाजूला बसल्या बसल्या आरवने त्याच्याकडे सर्वात आधी त्याची गोड तक्रार मांडली. तो एकच असा होता जो अग्नेयला जाब विचारू शकत होता.
पण अग्नेयही तर the great अग्नेय अग्निहोत्री होता ना. अशा छोट्या छोट्या तक्रारींची सुनवाई त्याच्या दरबारात होत नव्हती. तो तर त्याचं न्यायालय फक्त मोठ्या खटल्यांसाठीच भरायचा आणि त्यातही फक्त त्याचीच सरकार चालायची. Rocky, let's go. आरवच्या चिडण्यावरही अग्नेयने त्याची मोबाईल मधली नजर साधी वर उचलण्याची तसदी देखील घेतली नाही. मुळात विनाकारण बोलणं त्याच्या स्वभावातच नव्हतं. त्याच्या बोलण्यावर मार्कोने स्टिअरिंग हातात घेतली आणि रॉकी त्याच्या बाजूला बसला. पुढे मागे चार चार बॉडीगार्डच्या गाड्यांनी आपापली पोझिशन घेतली आणि बस, मार्कोने गाडीचा हॉर्न वाजवताच त्या नऊ दहा गाड्यांचा ताफा घेऊन किंगची कार रस्त्याला लागली. मागे पुढे ब्लॅक कलरच्या गाड्या आणि मध्ये त्याची ती तगडी रॉयल ब्लॅक पॅन्थर. खरंच ज्या रस्त्यावरून त्याचा ताफा पास होत होता तिथला प्रत्येक व्यक्ती स्टीफ झाल्यासारखा त्यालाच बघत होता. त्याचं स्वतःचं व्यक्तिमत्वच इतकं भारदस्त होतं, मग त्याची एट काय असणार होती ना. पण आपल्या भाईने आपल्याला रिप्लाय नाही दिला बघून आरवची गाडी आता रॉकीकडे वळली. त्याला काय बोलायला समोर फक्त जिवंत माणूस हवे असायचा, बाकी तो कोणाशीही कितीही टाइम बोलू शकत होता. रॉकी दादा, एका गाडीतून असं कोंबून कोंबून जायचं होतं तर टेम्पोतूनच गेलो असतो ना. आणि आपण आपल्या घरी चाललोय, कोणाच्या लग्नात नाही जे पूर्ण वरात घेऊन चाललोय ते. आरवने मुद्दामून अग्नेयला डिवचत तिरकस नजरेने त्याच्याकडे बघितलं. पण विषय की साहेबांच्या चेहऱ्यावरची साधी माशी तरी हलेल म्हणून. तो गाडीत असला की अग्नेयला एक मिनिटही सुखाने जगू देत नव्हता. कंटिन्यू इकडची तिकडची वळवळ सुरू असायची त्याची. बाबा, बॉसच्या सिक्युरिटीसाठी ही वरातही कमीच आहे. रॉकी त्याला नम्रपणे हसत उत्तर देतो. ती दोघंही गालात हसत आरवची मस्ती एन्जॉय करत असतात. अग्निहोत्रींच्या घरातलं सर्वात शेंडेफळ होतं ते, त्यामुळे घरात सर्वांचाच लाडका होता तो, अगदी अग्नेयचाही. हा, पण ती वेगळी गोष्ट की त्याला ते कधी दाखवायला जमायचं नाही.
ही ही वरात कमी आहे, आता बॉर्डरवरचे जवानही आणतोस का बघ. आरवने मागे पुढे असणाऱ्या त्या गाड्यांची रांग बघून नकारार्थी मान हलवली. त्याची गरज पडणार नाही आरव बाबा, कारण रॉकी तर वन मॅन आर्मी आहे. तो असताना कोणाची नजरही बॉसवर पडू नाही शकत. आरव गाडीत असल्याने आज या दोघांना अग्नेयही गाडीत असल्याचा विसर पडलेला वाटतं, म्हणून ह्यांची तोंड कधी नाही ते सुटली होती. मार्को, रॉकी दादा असताना भाई तर सेफ राहील, पण तू शहीद होऊ नको म्हणजे झालं. आरवचा पानसट जोक ऐकून मार्कोचं तोंड तर बघण्यालायक झालं. बिचाराच्या तोंडावरचा पाणीच पळवलं होतं या लेकराने. पण रॉकीने मात्र त्याचं बाहेर येणारं हसू अडवत तोंड खिडकी बाहेर फिरवलं. तशी त्या कारमध्ये परत भयान शांतता पसरली. थोडा टाइम असाच भकास गेला, पण आत्ता आरवला शांत बसून बसून गुदमरू लागलं ना, कारण शांतता आणि आरवचं गणितच बसत नव्हतं. म्हणून म्हणून मी तुमच्या तिघांबरोबर कुठे जायला मागत नाही. तुमच्याबरोबर असताना सत्संगला बसल्यासारखं तरी वाटतं, नाही तर रोबोट बरोबर असल्यासारखी फिलिंग तरी येते. तुमच्या तोंडातून एक एक शब्दही करोडोंची किंमत असल्यासारखा बाहेर पडतो. माझ्यासारखा सामान्य माणूस तर तुमच्यासोबत जास्त टाइम बसल्याने गुदमरून जीवच सोडेल. आरवने आता गाल फुगवून वैतागत खिडकीकडे तोंड फिरवलं. तसा इथे अग्नेय मनातच हसला. मगाशी हसून हसून त्याला त्याला डिवचत होता तो, पण आता बघा साहेब स्वतःच फुगून बसलेले. इकडे सिया गाडीतून खाली उतरताच आई ती त्या ड्रायव्हरला मनापासून thank you बोलून पळतच तिच्या घरात गेली. तर तिची ती गरीब आई देवासमोर हात जोडून आतल्या आत रडत बसलेली दिसली तिला. आई, तिच्या आईची ती हालत बघून सियाला तर धस्सच झालं. तिच्या आईचा तो अस्ताव्यस्त झालेला अवतार, विस्कटलेले केस आणि बिथरलेली मनस्थिती बघून सियाचं हृदयही गलबलून आलं. साडीचा पदरही नीट घेण्या इतपत शुद्ध नव्हती तिला.
तिच्या आईची ही हतबलता सिया आज पहिल्यांदाच अनुभवत होती. तिची आई तिच्याशिवाय जगूच शकत नाही हे तिला चांगलंच माहीत होतं. ती माऊली त्या देवाला आपल्या लेकीसाठी रडत गडगडत विनवतच होती की तिच्या कानावर ती नाजूक साथ पडली आणि सुरेखाने झटक्यातच मान मागे वळवली आणि समोर आपल्या लेकीला सुखरूप बघून सुरेखाचे डोळे काटोकाट भरून आले. आई, सिया आत येताच, सिया, माझी सिया. सुरेखा घाईतच रडत रडत सिया जवळ येत तिने तिच्या लेकीला आधी काळजाशी घट्ट कवटाळलं आणि जोरात हंबरडा फोडला. तिची लेकच तर तिच्या जगण्याची शेवटची आशा होती. आई, आई अगं, आपल्या आईला असं ओक्साबोक्सी रडताना बघून सियाचेही डोळे वाहू लागले. खूप हळवं मन होतं तिचं, जे कोणालाही बघून पाझरून निघायचं. सिया बाळा, तू तू ठीक आहेस ना? कुठे कुठे गेलेलीस आपल्या आईला सोडून? माझा माझा एकदा तरी विचार करायचा ना. तुझ्याशिवाय कशी जगणार होती तुझी आई? सुरेखा आपल्या लेकीला हातापायाला चाचपडत तिला खाली वरपर्यंत निरखून बघू लागली. तिला काही दुखापत तर झाली नाही ना, या विचारानेच जीव तळमळत होता तिचा. मध्येच तिच्या गालावर तोंडावर प्रेमाने हात फिरवत त्यावर अगणित ओठ टेकवत आपली लेक सुखरूप आहे ह्याची स्वतःच्या मनाला खात्री करून देत होती ती. काय करणार, आई होती ती. आईचं काळीजच आपल्या पिल्लासाठी इतकं तडफडू शकतं ना. एका आई एवढं आपल्या बाळावर प्रेम तरी कोण करणार? आई, आई अगं मी मी एकदम ठीक आहे. बघ माझ्याकडे, मी तुझ्या समोर आहे. तू आधी हे रडणं थांबव बघू. सियाने तिच्या आईच्या खांद्याला पकडून तिला मागे करत प्रेमाने तिचे डोळे पुसले. आपल्या आईला इतका त्रास झालेला बघूनच तिच्या स्वतःच्याही डोळ्यातलं पाणी आटत नव्हतं. तिच्या त्या कोमल मनाला खूप वेदना होत होत्या. आपल्याशिवाय आपल्या आईची झालेली हालत बघून तिच्या डोळ्यांसमोर अग्नेयचा पुसटसा चेहरा आला आणि तिने दात आवळले. तेव्हा भीतीने तिने त्याला पूर्ण पाहिलं देखील नव्हतं, पण त्याची ओझरती एका साईडची छबी तिच्या डोक्याच्या डिस्क मेमरीमध्ये बरोबर स्टोअर झालेली.
त्या त्या बाहुबलीमुळेच माझ्या आईची ही हालत झाली. त्यांनी त्यांनी मला पकडून ठेवलं नसतं तर असं काही झालंच नसतं ना. किती किती वाईट आहेत ते. I just hate him. मामापेक्षाही जास्त तिरस्कार मी आता त्यांचा करते. तरी बरं चिकू दादा होते म्हणून निदान मी सुखरूप घरी आले, नाहीतर तो बाहुबली तर माझी बळीच द्यायला बसलेला. सियाच्या मनात अग्नेयसाठी असा काय समज झाला की तिने तर त्याच्या चेहऱ्यावर रागात फुल्लीच मारली. अशी तर ती कधीच कोणाचा राग करत नव्हती. मुळात तिचा स्वभावच तसा नव्हता. पण एखाद्या माणसाने तिच्या हृदयावर वार केला तर मात्र त्या व्यक्तीला ती आयुष्यात माफ करू शकत नव्हती. आत्तापर्यंत त्या लिस्टमध्ये फक्त तिचा मामा होता, पण आता सर्वात टॉपला अग्नेयचं नाव रजिस्टर झालेलं. सिया मनातच अग्नेयवर चिडत रॉकीला मनापासून आशीर्वादही देते. सिया सुरेखा अजूनही आपल्या लेकीला पकडून रडतच होती. मागचे बारा तास त्या माऊलीला किती जड गेले असतील ह्याची कोणी कल्पनाही न केलेली बरी. खूप घाबरलेली ती. डोक्यावर कोणाचा हात नाही की पाठीमागे कोणाचा आधार नाही. मग काय करणार होती ती तरी? त्या दोघीच तर एकमेकांचा आधार आणि एकमेव जग होत्या. आई, आई अगं प्लीज तू शांत होशील का? आत्ता आलीये ना मी. की एक एक मिनिट, मी परत आली म्हणून तर नाही ना रडत आहे तू? सियाने बळबळच तिच्या आईला चिडवत तिच्याकडे लटक्या रागात रोखून बघितलं. तसं इथे सुरेखाचे डोळेच मोठे झाले. म्हणजे बिचारा तिचा जीव कालपासून रडून रडून जायच्या मार्गावर पोहोचलेला आणि तिच्या या आगाऊ लेकीचं बोलणं ऐका. सियू बाळा, असं बोलतात का आईशी? सुरेखाने पदराने तिचे डोळे पुसत सियावर तिची नजर वटारली. तेव्हा कुठे सियाला हायसं वाटलं. खरं तर तिच्या आईला तिच्यावर कधी रागवता यायचंच नाही, तरी कधी कधी प्रयत्न करायची ती. ते आठवूनच सियाला हसू आलं आणि तिच्या ओठांवरचं ते गोड हसू बघून सुरेखाच्याही चेहऱ्यावर समाधान पसरलं.
तिची लेक सुखरूप आहे बघून त्या माऊलीने किती वेळा देवाचे आभार मानले असतील हे तर तिचं तिलाच माहीत. म्हणजे आधी सिया आली नाही म्हणून रडतच त्या देवाचे पाय पकडून बसलेली ती, आणि आता ती आली म्हणून कृतज्ञतेने ती त्या देवाचे पाय सोडायला तयारच नव्हती. बिचारा तो देवही एका जागी उभा राहून राहून पार वैतागून गेला असेल. कधीही बया पाय सोडते आणि आपण पळू असं झालं असेल त्याला. सिया, पण तू तू होतीस कुठे? आणि बेबी साहेबही तुझ्या सोबत होत्या का? सुरेखाची आता शांत झाल्या झाल्या प्रश्नांची सरबत्ती सुरू होताच तिच्या प्रश्नावर सियाच्या डोक्यात विचारांचं वादळ उमटलं. कारण ती कुठे होती, ती लोक कोण होती, तिला तर काहीच माहीत नव्हतं आणि त्यांनी तिच्यासोबत काही चुकीचंही केलं नव्हतं. उलट या गोंधळात फक्त एक अनोळखी नातं खूप हक्काने जोडून आलेली ती. सिया, राणी बोल ना, कुठे हरवलीस? तिला मध्येच असं अचानक शांत झालेलं बघून सुरेखाच्या कपाळावर परत काळजीची अटी उभी राहिली. हं? तिच्या आवाजाने भानावर येत आधी तर सियाने स्वतःला सावरलं, कारण ती अर्धी अधिक माहिती देऊन तिच्या आत्ता शांत झालेल्या आईला अजून घाबरवू शकत नव्हती. अगं ते ते आई, मी तुला नंतर सविस्तर सांगते ना, आधी मला काही खायला देशील का? मला मला खूप भूक लागलीये. सियाने पटकन तो विषय बदलत इवलूस तोंड करून तिच्या आईकडे बघितलं. तिने असं काय तोंड केलेलं की ती जन्माची उपाशी असावी. नाटके करण्यात या मॅडमही काही कमी नव्हत्या, पण तिच्याकडे तरी आत्ता काही ऑप्शन होता का? कारण जोपर्यंत तिला तिच्या प्रश्नांची उत्तरं मिळणार नव्हती ती तिच्या आईला तरी काय उत्तर देणार होती ना? अगं बाई, हो हो, तुला भूक लागली असेल ना, तू तू हातपाय धुवून घे, मी ताटं वाढते. सुरेखाही तिला भूक लागलीये बघून तो विषय जास्त न वाढवता लगबगीत आत निघून गेली. पण ती जाताच इथे मात्र आता सियाचे आगळे वेगळे विचार सुरू झालेले. ते ते कोण होते आणि मला का त्यांनी त्या रूममध्ये कोंडून ठेवलेलं? घ्या आता पूर्ण रामायण घडून झाल्यावर रामाची सीता कोण हे पूर्ण जगाला कळून गेल्यावर या मुलीचं डोकं आत्ता कुठे जाऊन काम करायला लागलं.
अवघड आहे बाबा या मुलीचं. तरी बरं ह्या जन्मात मागचं आठवलं हिला, नाहीतर पुढच्या जन्मातही ही बया मागच्या जन्माचं आठवत बसली असती. आई, अग्नेयच्या कारचा ताफा अग्निहोत्री मेन्शनच्या एंट्रन्स बाहेर थांबताच आरव तर घाईत उतरून ओरडतच आत गेला. त्याच्या आवाजावरूनच त्याची एक्साइटमेंट कळून येत होती. आपल्या भावाला आणून जणू या मुलाने खूप मोठा गड जिंकलेला वाटतं. अग्निहोत्री मेन्शन या पृथ्वीवरचा खूप सुंदर असा स्वर्ग म्हणायलाही हरकत नाही. मुंबईच्या टोकाला असलेल्या एका प्रशस्त जागी जवळजवळ शंभर एकर जमिनीवर दिमाखात उभा असणारा सुंदर असा महलच होता तो, ज्याच्या मेन गेट पासून ते आत बंगल्याच्या मुख्य एंट्रन्स पर्यंतच येण्यासाठी ऑलमोस्ट अर्धा तास तरी लागत होता. आणि त्या वाटेला टोटल अकरा फाउंटनने कव्हर केलेलं. दोन्ही बाजूला गर्द भरलेली सुशोभित होऊन उठणारी झाडं होती आणि त्यामधून जाणारा हा रस्ता कोणीही पहिल्या नजरेत बघेल तर स्वप्नांच्या दुनियेतच आल्यासारखं भासेल त्याला. मेन्शनला इतक्या काय मोठमोठ्या उंचच्या उंच भिंतींनी कव्हर केलेलं की दोन किलोमीटर लांबून त्या मेन्शनचं दर्शन होत असेल, पण जवळून मात्र त्या मेन्शनचं साधं नखही कोणाला दिसायचं नाही. बाहेरून संगमरवरी सारखी पांढरी शुभ्र असणारी ती वास्तू अशी काय दिमाखात उभी होती की तिचा तोरा आपल्यातच एक विषय होता. अग्नेयच्या मेहनतीचं सर्वात पहिलं फळ होतं हे, जिथे आज त्याचं पूर्ण कुटुंब सगळ्या सुखसोयींनी राहत होतं. गेटपासून ते एंट्रन्स पर्यंत कितीतरी गार्ड हातात गन घेऊन त्यांच्या जागी उभे होते. पूर्ण झेड प्लस सिक्युरिटी होती त्याला. आरव जाताच रॉकीने बाहेर येऊन अग्नेयच्या बाजूचा दरवाजा उघडला. तसा अग्नेय त्याच्या त्या चार्मिंग पर्सनॅलिटी सोबत त्याच्या ब्लेझरचं बटन लावत त्याचं पाऊल बाहेर टाकतो आणि त्याची सर्वात पहिली नजर रात्रीतही तितक्याच दिमाखात उठून दिसणाऱ्या त्या वास्तूवर गेली. पूर्ण आठ दिवसांनी त्याने त्याच्याच हक्काच्या घरात पाऊल ठेवलेलं. आजही तो आला नसताच, पण काय करणार, आरव समोर मजबूर होता तो. त्याने दीर्घ श्वास घेत आधी तर स्वतःला शांत केलं आणि आता त्याची पावलं आत निघाली. रॉकी देखील त्याच्या मागे आत निघाला, पण मार्को मात्र बाहेरच थांबला.
आई, आई, अगं कुठे आहेस? हे बघ मी कोणाला घेऊन आलोय. आरवचा उत्साही आवाज त्या शांत बसलेल्या मेन्शनमध्ये असा काय दणाणत होता की जो तो आपल्या रूम मधून बाहेर आला. त्या फक्त हॉलचंच वैभव इतकं काय मोठं होतं की पूर्ण मेन्शनवर किती अब्जोंचा खर्च झाला असेल ह्याची कल्पनाही न केलेली बरी. आरव, राजा कुत्रा मागे लागलाय का तुझ्या? का असा घसा फाडतोय? आता तू मोठा झाला राजा, त्यामुळे थोडं तरी समजुतीने वागत जा. तुझी ही म्हातारी आजी हार्ट पेशंट आहे हे लक्षात आहे ना तुझ्या? तर या आहेत आपल्या गोड वसुंधरा देवी, अग्नेयची आजी. नेहमी सारखा त्यांच्या नाकाचा शेंडा ताठ ठेवत काठी टेकवत त्या बाहेर आल्या. त्यांची रूम खालीच होती. आजी, तू का आलीस? मी तुला नाही आईला हाक मारलेली, तू जा बघू आत. आरवचं त्याच्या आजीसोबतचं गणितच निराळं होतं. त्या दोघांचं जणू छत्तीसचा आकडाच होता. मी मी का बाहेर आली म्हणजे तू विसरला का? हे हे माझं घर आहे ते. वसुंधरा आरववर दात ओठ खात जाऊन आधी सोफ्यावर बसल्या. वयानुसार त्यांचं वजनही इतकं वाढलं होतं की बिचाऱ्यांना जास्त टाइम उभाही राहता येत नव्हतं. आजी, तुझ्याशी उरलेलं भांडण मी नंतर कंटिन्यू करतो, आधी माझी आई कुठे आहे ते सांग. आरवची नजर त्या पूर्ण हॉलमध्ये त्याच्या आईला शोधत होती. तुझी आई इथे आहे आरू, आजी त्याला सांगणार तोच मागून आलेल्या आवाजाने आरवने हसतच मागे वळून पाहिलं आणि बस त्या लेकराच्या ओठांवर हसू तरळलं. पंचावन्न वर्षाची मायेने ओतप्रोत भरलेली एक सुंदर अशी मूर्ती त्याला समोरून येताना दिसली. मोती कलरच्या साडीमधलं तिचं ते सोज्वळ रूप पाहून देखील कोणाचेही डोळे दिपतील इतकी मोहक प्रतिमा होती तिची. आणि का नसणार ना, अग्निहोत्री घराण्याला तशी देणगीच लाभलेली. जी पण मुलगी यांच्या कुळासाठी बनलेली असेल तिची निवड तिच्या चेहऱ्यावर असलेल्या त्या विलक्षण तेजाने व्हायची. देवी आईची त्यांच्या घरावर परमकृपा होती. वसुंधराच्या सासूच्या सासूपासून ते तिच्या सुनेपर्यंत हा वारसा सगळ्यांनाच मिळालेला. त्यामुळे जे तेज वसुंधराच्या त्या सुरकुत्या पडलेल्या चेहऱ्यावर लखाखत होतं तेच तिच्या सुनेच्या म्हणजे सुवर्णाच्याही चेहऱ्यावर प्रकटलेलं.
आरव हसतच समोरून येणाऱ्या आपल्या आईकडे बघतच होता की तिला व्हीलचेअरवर बसून येताना बघून त्याला आधी तर किंचित वाईट वाटलं, पण त्याने तसं चेहऱ्यावर दाखवलं नाही. मागची बावीस वर्ष ती त्या चेअरवरून हलली नव्हती. एका ॲक्सिडेंटमध्ये तिने तिच्या सौभाग्यासोबत तिच्या पायांचा सेन्सच गमावला होता. तेव्हापासून तिचा एकटीचा प्रवास या चेअरवरच होत होता. अग्नेयने तिच्यासाठी जगातल्या पूर्ण डॉक्टरांना तिच्या समोर आणून उभा केलेलं, पण तिची स्वतःचीच आता ठीक होण्याची इच्छा नव्हती. आई, आरव काही बोलायला जाणार तोच त्याच्या बुटांचा तो ओळखीचा आवाज तिच्या कानावर पडला. तसंही ते सुवर्णाच्या डोळ्यात पाणी येऊन तिने झटक्यातच दरवाजाकडे बघितलं आणि बस त्याला समोरून येताना बघून तिचे डोळे अखंड वाहू लागले. तोपर्यंत बाकी कुटुंबही हॉलमध्ये हजर झालेलं. अग्नेयचे वडील तर तो आठ वर्षाचा असतानाच त्यांना सोडून परतीच्या प्रवासाला निघून गेलेले. बाकी त्याचे आजी आजोबा, मोठे काका काकी, त्यांची दोन मुलं आणि आत्या, त्यांचे मिस्टर आणि त्यांची मुलगी, असं भलं मोठं कुटुंब होतं त्याचं. पण या घरात त्याला फक्त त्याच्या आजी आजोबा, आई आणि भावाची पडलेली. बाकी कोण खपलं तरी त्याला फरक पडणार नव्हता किंवा एक दिवस तोच एकेकाला उडवायलाही मागे होणार नव्हता. तर मग चला, ही तर झाली आपल्या अग्नेयच्या फॅमिलीची एक छोटीशी ओळख. हळूहळू आता प्रत्येक किरदार तुमच्या समोर येतच जातील. पण आता ज्या गोष्टीची तुम्हाला आणि मला आतुरता आहे ती म्हणजे आपल्या अग्नेय आणि सियाची पहिली वहिली गोड अशी भेट. बघू आता ती किती गोड होते ते, की सुरुवातच टशन पासून होते, ते पण एकदम वाईल्ड लेवलच्या. त्यासाठी ह्या स्टोरीला नक्कीच आवर्जून कनेक्टेड राहा. आणि जर तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर भरभरून कमेंट करून भरभरून मला लाईकही द्या आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि ज्यांनी कोणी माझ्या विश्वप्रेमाचं या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.